नमस्कार, मी Arvind Athalye. कालच्या भागामध्ये आपण बजरंगीर बाबांची कथा ऐकली आणि मणिराम बाबांसमोर त्यांनी देहत्याग केला हेही ऐकलं. आणि मग त्यानंतर मणिराम बाबा नाचणगाव सोडून बग्गीला पुन्हा परत आले. तिथे जोशी नावाचे एक गृहस्थ राहत असत. तर त्यांच्या पत्नीला काही व्याधी होती आणि त्यांनी जसे या मणिराम बाबांना पाहिलं तसे त्यांच्या पायावर लोळण घेतली. आणि बगीराम बाबांनी मात्र मणिराम बाबांनी मात्र काय केलं, त्यांनी एक काठी घेऊन तिच्या पाठीवर जोरात मारली. जोशींचे दिवाण जे हे बघत होते त्यांना अतिशय राग आला आणि मग त्यांनी मणिराम बाबांना काठीने मारायला सुरुवात केली. जोशींनी हस्तक्षेप केला, परंतु एक झालं की यामध्ये त्या बाईंची व्याधी नष्ट झाली, परंतु दिवाणजींना मात्र महारोग चढला. ते अन्नाला मुताज झाले, त्यांचा मुलगा मरण पावला. संतांना त्रास दिल्यानंतर काय होतं याचं हे उदाहरण आहे. संतांचा कधीही अपमान करू नये, पटत नसेल तर गप्प बसा. संत अलिप्त राहायला शिकवतात. आणि मग मणिराम बाबांनी ठरवलं की आता कार्तिक वद्य अष्टमीला समाधी घ्यायचं ठरवलं. रामजी होते, रामजींना उत्तराधिकार द्यायचा असं त्यांच्या डोक्यात होतं. त्यांनी आग्रहाने त्यांना आपल्या शेजारी बसून घेतला आणि सगळ्या शक्ती संक्रमित केल्या. आपली झोळी आणि काठी त्यांनी रामजींना दिली. समाधी सोहळा झाला. आज समाधी मंदिर मठ त्या ठिकाणी अस्तित्वात आहे. गजानन महाराज भेटीनंतर त्यांची भेटही झाली, हेही काल आपण पाहिलं. आणि मग त्यानंतर त्याची आठवण म्हणून बग्गीला गणेशोत्सव साजरा होतो. अशा प्रकारे सगळं काल आपण ऐकलं. आज आपण कळसाध्यायाकडे वळणार आहोत. मी मिलिंदरावांना विनंती करतो की आजचा भाषण त्यांनी सुरू करा.
सर्वांना माझा नमस्कार आणि काका तुम्हालाही माझा नमस्कार आणि समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून आजच्या कथनाला आपण सुरुवात करूया. तर आपण सतराव्या अध्यायापर्यंतचे मंगलाचरण याच्या आधी पाहिले. आता आज आपण कळसाध्यायाची सुरुवात करणार आहोत. तर आपण आधी अठराव्या अध्यायाचं जे मंगलाचरण आहे, म्हणजे अठरा, एकोणीस, वीस आणि एकवीस या चारही अध्यायांची मंगलाचरण जी दासगणू महाराजांनी लिहिलेली आहे, तर ती आपण आज थोडीशी पाहूया. काय म्हणतायत दासगणू महाराज ते. तर अठराव्या अध्यायाचं मंगलाचरण मी वाचून दाखवतो की श्री गणेशाय नमः, जय जयाजी चिद्विलासा, हे गोविंदा श्रीनिवासा, हे आनंद कंदा परेशा, पाही माम दीनबंधो, हे केशवा केशी मर्दना, हे माधवा मधुसूदना, हे पूतना प्राण शोषणा, पांडुरंगा रुक्मिणीपते. काय आहे माझ्या मनी ते तू जाणसी चक्रपाणी, तेच कार्य तुझ लागुनी बोलून दाखवो पद्मनाभा. भक्त जी जी इच्छा करी ती ती पुरविसी श्रीहरी. ऐसे पुराणा भीतरी आहे वर्णन बहुसाळ, म्हणून माझ्या मनोरथा पूर्ण करा पंढरीनाथा. सोडा मनीची कठोरता, <clears throat> Dasganu हा तुमचा असे. हे अठराव्या अध्यायाचं मंगलाचरण आहे. आता एकोणीसाव्या अध्यायाच्या मंगलाचरणामध्ये काय म्हणतात दासगणू महाराज की श्री गणेशाय नमः, जय जयाजी आनंद कंदा, जय जयाजी अभेदा, माझे नमन तुझ्या पदा असो सर्वदा अनन्य भावे. हे राघवा रघुपती, पाव आता शीघ्र गती, माझा अंत पाहसी किती तेही काही कळेना. खऱ्या थोराची कठोरता नाही शोभत अनंता, याचा विचार काही चित्ता करा आपुल्या एकाळी. मी दीनवाणे मारितो हाका, मला दगा देऊ नका. हे जगदीशा जगन्नायका, पावा दास गणूस. हे एकोणीसाव्या अध्यायाचं मंगलाचरण आहे. त्याच्यानंतर आपण विसाव्या अध्यायाचं मंगलाचरण जे काय आहे ते आपण पाहूया. या मंगलाचरणामध्ये दासगणू महाराजांनी प्रत्येक अध्यायाच्या सुरुवातीला जे जे मंगलाचरण लिहिलंय त्या प्रत्येक मंगलाचरणामध्ये त्यांनी वेगवेगळ्या परमात्म्याच्या रूपांना आवाहन केलंय. कधी शिवाला आवाहन करतात, कधी श्रीकृष्णाला, कधी पांडुरंगाला, कधी रामचंद्रांना, कधी गणपती बाप्पांना, असं ते आवाहन करतात प्रत्येक अध्यायामध्ये. कधी दशावतारातल्या काही अवतारांना त्यांनी आवाहन केलेलं आहे. तर ह्या पद्धतीने दासगणूंचं ते मंगलाचरण हा प्रकार त्यांनी लिहिलेला आहे प्रत्येक अध्यायाच्या सुरुवातीला. आता विसाव्या अध्यायाच्या मंगलाचरणाकडे आपण वळूया की श्री गणेशाय नमः, जय जयाजी रुक्मिणीवरा. पांडुरंगाच्या बाबतीत बऱ्याच वेळेला मंगलाचरण घडलेलं आहे की हे चंद्रभागा तटविहारा, देवा वरद पाणी धरा दासगणूच्या मस्तकी. तू भूपांचा भूपती, अवघेच आहे तुझ्या हाती, मग माझी फजिती कार्य ऐसी मांडलीस. माझे पाप ताप दहन करा कृपा कृपा कृशाने करून, राहो आनंदी सदा मन तुझे भजन करावया. यात अंतर केल्यास वृथा तुला लागेल दोष. खऱ्या थोरांनी खऱ्या थोरांनी आपण असं बट्टा लावून घेऊ नये. म्हणून हे श्यामसुंदरा राही रुक्मिणीच्या वरा, पांडुरंगा परम उदारा, माझी इच्छा पूर्ण करी. हे विसाव्या अध्यायाचं मंगलाचरण आहे. आता आपण कळसाध्याकडे वळणार आहोत की एकविसावा अध्याय आणि एकविसाव्या अध्यायामध्ये दासगणू महाराजांनी काय लिहून ठेवले, काय अधोरेखित केले ते आपण आज सगळा आढावा घेणार आहोत त्याचा. त्याच्या आधी एकविसाव्या अध्यायाचं मंगलाचरण आपण पाहूया की श्री गणेशाय नमः. जय जयाजी अनंत वेशा, जय जयाजी अविनाशा, जय जयाजी परेशा, ब्रह्मांडीशा नमो तुषी. देवा तू आपणास पतित पावन नाम खास सर्वदा आहे धरिलेस, याचा विचार करीगा. पाप्यावरी प्रेम अमित तुझे देवा असते सत्य, पापी जनांनी तुझ प्रत महत्व आणिले कृपाळा. म्हणून माझ्या पातकासी पाहू नका हो ऋषिकेशी, धुणे येते जलापासी स्वच्छ होते म्हणून. म्हणून पतितांचा कंटाळा करू नको रे घननिळा, काय भूमीने सावरीला दिले आहे टाकून. तूच पतित पावन, तूच पुण्य पावन, या दोन्ही दोषांपासून तुम्ही अलग सर्वदा. सूर्यनाशी तमाप्रत म्हणून म्हणून का तो कष्टी होत, काही ने काही न करावे लागत तम नासण्या रवीशी. तम जो जो भेटण्या येई तो तो तेथे प्रकाश होई, अंधारत्व अवघे जाई त्याच तमाचे नारायण. पाप पुण्याची वासना तूच उपजविशी नारायणा, आपल्या रक्षणा मोठेपणा पापी तूच निर्मिशी. काही असो आता तरी चिंतारहित मजला करी, दासगणू हा घ्यावा पदरी, हेच आहे मागणी. तुझ्या वाचून मजप्रत नाही वशिला जगतात, अवघेच तुझ्या हातात आहे की रे पांडुरंगा. श्रोते आता सावधान, हा कळसाध्याय परिसा पूर्ण. तुमचे भाग्य धन्य धन्य संत कथा ऐकत असा. एक विधा निष्ठा ज्याची गजानन पदी जडली साची, त्याच्या दुःख संकटाची होळीच होते निःसंशय. आता हे मंगलाचरण झाल्यानंतर दासगणू महाराज आता एकविसाव्या अध्यायातल्या कथानकाकडे वळलेले आहेत. तर पुढची कथा अशी आहे त्याच्यातल्या, आता हे बारीक सारीक उल्लेख आहे त्याच्यामध्ये की बांधित असता <clears throat> मंदिर, म्हणजे समाधी मंदिराचं जे काम चालू होतं त्यावेळचं हे सांगतायत. बांधित असता मंदिर काम करीत शिखरावर, एक होता मजूर हाताखाली गवंड्यांच्या. तो धोंडा देता मिस्तरीला, एकाएकी झोक गेला, तीस फुटावरून पडला खाली घडी व दगडावर. तो पडता लोकांनी पाहिला, जन म्हणती मेला मेला. उंचावरून खाली पडला, आता कशाचा वाचेतो. परी घडले अघटित, कोठे न लागले त्या प्रत, जैसा चेंडू झेलितात तैसे त्याचे झाले. को सोपान साह्ये ज्या परी, सोपान साह्ये म्हणजे शिडी जिना या पद्धत. जन उतरती भूमीवरी, तेथे झाले त्याच परी त्या मजुरा कारणे. मजूर म्हणे लोकांना, माझा जेव्हा झोक गेला तेव्हा एकाने धरिले मला, पडता पडता करास, पाय भूमीसी लागता क्षणी, तो न दिसला मज लागुनी. हे वृत्त ऐकुनी लोक अवघे आनंदले. अभिश्राप कोणाचा समर्थ न घेती साचा, हा योग पाडण्याचा दैवानेच आला तुझ. या तुझ्या पडण्याने स्पर्श केला समर्थाने, तुझ्या करा कारणे ऐसे भाग्य कोणाचे. असो एक बाई रजपुताची, आता पुढची कथा. एक बाई रजपुताची जयपुराहून आली साची, बाधा होती भूताची तया अबले कारण. तिसी जयपूर ग्रामाला दत्तात्रयांचा दृष्टांत झाला, तू या रामनवमीला जाई शेगावा कारणे. तेथे संत जा संत जागती ज्योत, श्री गजानन सद्गुरुनाथ, ते या पिशाच्या प्रत तुझ्या पिशाच्या प्रत मुक्ती देतील निसंशय. या दृष्टांते करून आपल्या दोन मुलांची घेऊन रामनवमीसाठी जाणं बाई आली शेगावी. आता इथे जे म्हटलेलं आहे की राजस्थानहून आली, जयपुराहून बाई आली राजस्थानची, तर ते तसं वास्तवात ते नाहीये, ते अनवधानाने हे त्याच्यामध्ये उल्लेख आहे. जयपूर नावाचं गाव वऱ्हाडामध्ये आहे आणि ते शेगावच्या पासून जवळपास कुठेतरी आहे, मला नेमकं लोकेशन माहीत नाही, पण त्या जयपूर ग्राम हे जयपूर नावाचं गाव शेगावच्या म्हणजे वऱ्हाडामध्येच आहे, शेगावच्या आसपास. तर तिथून एक बाईला जे भूतपिशाच्याची बाधा झाली होती ती त्या दिवशी तिला स्वप्न दृष्टांत झाला की बाबा तू शेगावला जा, तुझ्या पिशाच्याला मुक्ती देतील गजानन महाराज. ह्या स्वप्न दृष्टांताप्रमाणे बाई जयपुराहून शेगावला आल्या. आणि काय होतं की त्यावेळेला समाधी मंदिराचं बांधकाम चालू होतं आणि जे काही खांब जे सभा मंडपाचे होते तर ते नुसतेच असे जागेवर उभे केले होते, फिक्स झालेले नव्हते. आणि त्या दिवशी प्रतिपदेपासून जो उत्सव सुरू झाला रामनवमीचा, त्या उत्सवाला ही बाई आली आपल्या दोन मुलांना घेऊन, लहान मुलं होती तिची. आणि तिला ती गर्दी सोसली नाही, की काही ना गर्दीचा फोबिया असतो बघा, की गर्दी नको, कुठेतरी लांब गर्दीपासून जावं. तिला ती गर्दी सोसली नाही, म्हणून ती तिला असं वाटलं की हे खांब उभे केले त्यांच्या आश्रयाला आपण गेलं पाहिजे. आणि अशा भावनेने ती एका खांबाच्या आश्रयाला जाऊन उभी राहिली. की तिला वाटलं की इथे उभं राहिलं की जरा गर्दीचा हे कमी होईल, आपल्याला जो हे लागलं गर्दीची भीती पडली आपल्याला, ती जरा कमी वाटेल. तर त्या खांबाशी येऊन ती बाई जेव्हा टेकून उभी राहिली तर खांब नुसताच बसवलेला होता. तर त्या रेटारेटीत कुठेतरी काहीतरी हललं गेलं आणि तो खांब त्या बाईच्या अंगावरती पडला. त्या खांबाखाली ती बाई सापडली. त्याबरोबर तिची लहान मुलं पण त्या खांबासाठी खाली सापडली आणि लोकांनी ते बघितल्यानंतर धावाधाव झाली आणि तो खांब जो अतिशय वजनदार होता, संगमरवरी खांब होता, तो उचलून बाजूला केला आणि खाली बघितलं तर ती बाई बेशुद्ध पडलेली आणि तिच्याबरोबर दोन लहान मुलं आहेत. तर लोक म्हणाले, अरे ही बाई तर कोण आहे काय माहिती नाही, दोन लहान मुलं दिसत आहेत, मग रीतीप्रमाणे उपचार करायला पाहिजेत त्या बाईवरती. म्हणून त्यांनी तिला इंग्रज डॉक्टरच्या दवाखान्यात नेलं. तिथे लोबो नावाची इंग्रज डॉक्टर होती. ती त्या बाईनी, त्या डॉक्टरीण बाईनी ह्या बाईला सगळं तपासलं, त्या मुलांना तपासलं आणि ती म्हणाली की ह्या बाईच्या अंगावर एवढा खांब पडूनही तिला मार कुठेच लागलेला नाही, काहीच झालेलं नाही ना मुका मार लागलाय ना काही झालंय, तिला फक्त त्या धसक्याने ती जरा बेशुद्ध पडल्यासारखी झाली. तिला तिने शुद्धीवर आणली त्या लोबो डॉक्टरनी. तर त्या तिला तिने रीतीप्रमाणे जो काय उपचार करायचा होता तो केला. तर असं झाल्यानंतर मग असं लोकांना वाटलं की मग एवढा खांब अंगावरती वजनदार पडून सुद्धा ती बाई सुरक्षित कशी राहिली? तर याच्यामध्ये गजानन महाराजांनी लीला अशी केली की तिच्या मध्ये जो पिशाच्याचा संचार होता किंवा तिला ज्या पिशाच्याने धरलेलं होतं त्या पिशाच्याला तो खांब त्या बाईच्या अंगावर पाडून त्या पिशाच्याला मुक्ती दिली आणि बाईला त्या त्रासातून कायमचं सोडवलं. तर हे जयपूरचं जे काही गाव आहे त्या गावामध्ये जे घराणं आहे, मला वाटतं देशमुख आडनाव आहे त्यांचं, त्यांच्याकडे महाराजांच्या मूळ पादुका आहेत. म्हणजे महाराजांनी आपल्या पादुका ज्या घातल्या होत्या त्या त्यांच्याकडे त्यांनी ठेवायला दिल्या होत्या, म्हणजे प्रसाद म्हणून. त्याच पादुका आज ते देशमुख मंडळी जयपूरची म्हणजे ज्या ज्या ह्या बाईचं वर्णन आहे त्या घराण्यातली ती पुढची मंडळी ही सगळी गावोगावी त्या पादुका घेऊन जात असतात. अनेक भक्त मंडळी त्या पादुकांना आमंत्रित करतात, आपल्या घरी त्यांचा सोहळा साजरा करतात, पूजा अर्चा नैवेद्य प्रसाद आणि भंडाराही साजरा करतात. ही प्रथा अनेक वर्ष चालू आहे. तर ज्यांना कोणाला त्या पादुका आणायच्या असतील त्यांनी तिकडे संपर्क वगैरे साधावा वगैरे असं बऱ्याच वर्षापूर्वी मलाही ते कळलं होतं, माझ्याही घरी त्या आल्या होत्या पादुका. तर हे जयपूर गाव राजस्थानातलं नाही, एवढं याच्यामधला संदर्भ सांगायचा आहे. <clears throat> तर हे प्राणबाईचा वाचला हा जो काही प्रकार झाला तो घडला इतक्यास्तव. खांब पाडून अंगावरी भूत जे होते शरीरी, त्या भूतास मुक्ती खरी दिधली त्या गजाननी. बाई होऊन पूर्ववत गेली जयपूर शहराप्रत, नांदू लागली आनंदात ऐसा प्रभाव स्वामीचा. ऐसेच एका उत्सवासी नाईक नवऱ्याच्या मस्तकासी, म्हणजे त्या माणसाचं नाव लिहिलंय नाईक नवरे, नाईक नवऱ्याच्या मस्तकासी सोडित असता मंडपासी एक लाकडी गोल पडला हो. तोही गोल थोर होता, परिस्वामींची अगाध सत्ता कोठेही ना आघात होता, नाईक नवरा वाचला. पुत्र कृष्णाजी पाटलांचा रामचंद्र नावाचा. त्या रामचंद्र पाटलांच्या दोन कथा आपण ऐकल्यात, म्हणजे त्यांच्या मुलीला जे प्रसूतीच्या वेळेला जो काही त्रास झाला आणि त्यांची पत्नीवरती जो वातविकार झालेला होता, त्यांनी जो ती अतिशय गांजून गेली होती, त्या कथा आपण ऐकल्या. तेच हे रामचंद्र पाटलांची कथा आहे. एके दिवशी त्यांच्या घरी येते झाले साक्षात्कारी ऐन दुपारच्या अवसरी गोसाव्याच्या रूपाने. भूक लागली मला देखा, काही अन्न देता का, ऐसे म्हणून मारली हाका रामचंद्र पाटलांचे. पाटील मूळचा भाविक, त्यासी वाटले कौतुक गोसाव्याची हाक, गोसाव्याची ऐकून हाक दारा माझी पातळ. निरखून पाहता गोसाव्यासी तो ते असावे पुण्यराशी, स्वामी गजानन निश्चयेसी दिला बसण्यास पाठ. स्वामी गजानन निश्चयेसी ऐसे त्याला वाटले. गोसाव्याचा धरून हात आला घेऊन घरात, दिला बसण्यास पाठ पूजा केली पायांची. गोसावी म्हणे पाटलांना, आज मी मुद्दाम आलो जाण मुला, काही तुझं सांगण्याला ते तू ऐके मनापासून. कर्जाची ना चिंता करी. आता त्यांच्या संसारिक गोष्टीबद्दल महाराज बोलतायत, ते गोसाव्याच्या रूपाने त्यांच्या घरी आलेले आहेत.
कर्जाची ना चिंता करी, ते फिटून जाईल निर्धारी. अरे उन्हाळ्यात गोदावरी थोडी कोरडी पडत असे, तैसाच हाई प्रकार संपन्नतेचा येईल पूर, कृपा घन वर्षल्यावर श्रीहरीचा समज हे. उष्टे माझे जे ठाई पडेल बापा ते ठाई, कशाचेही कधी काही कमी नाही पडणार. आण ताट वाढून सुग्रास देई भोजन, मर्जी असल्या पांघरून घाल एखादे अंगावर. पूजा अन्न दक्षिणा याचकांसी दिल्या जाणा, ते पावते नारायणा ये विषयी शंका नसे. परितो याचक आधी पाहिजे शुद्ध देख, त्या वाचून हे कौतुक होणार नाही कधीही. आणले ताट वाढूनी गोसावा गोसावी जेवला प्रेमाने, पाच रुपये पाटलांनी दक्षिणा ठेवली त्यांच्या करा. हे सगळं झालं, यथोचित आदर सत्कार झाला. मी काय सांगायला आलोय वगैरे गोसावी म्हणतोय. भोजन झालंय, त्यांना रुपये म्हणून पाच रुपये दक्षिणा म्हणून दिलेली आहे. तो गोसावी म्हणाला, ही दक्षिणा नको मला, तू पाहिजे कारभार केला गजानन महाराजांच्या मठात किंवा गजाननाच्या मठात, तीच दक्षिणा मागण्यासी मी आलो तुझ्यापाशी, ती आनंदे देई मसी, म्हणजे कल्याण होईल. समर्थ सेवेची दक्षिणा घेऊन तुष्टवी माझ्या मना, योग्य मनुष्य तुझ्या विना कोणी न येथे सांप्रत. तुझी कांता आजारी वरचे वरी पडते जरी, तरी तीही होईल बापा बरी ही दक्षिणा दिल्याने. बोलाव तुझ्या पुत्राप्रत त्याच्या कंठी एक ताईत, बांधितो म्हणजे चेटूक भूत, याची न बाधा होय त्यासी. का की ही जमे, हे का सांगितलं? का की ही जमेदारी कठीण आहे भूमीवरी, पाण्याशीच पाणी वैरी ये ठाई होत असे. पाटीलकीचे तुझे वतन हे वाघाचे पांघरून, त्याचा उपयोग करणे जाण अति जपून रामचंद्र. आता व्यावहारिक हा बोध करताय. द्वेषी मन असू नये, सन्नितीला सोडू नये, राजाविरुद्ध जाऊ नये कधीही भलत्या कामात. साधू कोण संत कोण हे पहावे शोधून, दांभिकाच्या नादी जाण कदापिही लागू नये. ही व्रते पाळल्यास तुझा ऋणी श्रीनिवास होईल या वचनास, असत्य माझ्या मानू नको. आय पाहून खर्च करी, म्हणजे ऋण काढून सण करायचे नाहीयेत. आय पाहून खर्च करी, दंभाचार कधी न करी, साधू संत येता घरी विन्मुख त्यांना लावू नये. अपमान खऱ्या संतांचा झाल्या कोप ईश्वराचा, होतसे बापा साचा संत चरणी प्रेमाधरी, आपुल्या वंशजांचे उणे पाहू नये कदा मने, सोयऱ्या धायऱ्या कारणे समयानुसार मान द्यावा. बंडू तात्यांच्या कथेमध्ये बघितलंय आपण, त्याच्याकडे अनेक वेळा पाहुणे मंडळी येत असत, त्यांची तो सरबराई करत असे आणि जे काय खिशाला परवडणार नाही तेही करत असे. म्हणून त्याला जी विपन्न अवस्था आली ती कथा आपण बघितलेली आहे. इथे तेच सांगतायत की आपुल्या वंशजांचे उणे पाहू नये कदा मने, म्हणजे जो मत्सर द्वेष जो असतो की त्यांचं बरं चाललंय आम्हाला बघवत नाही किंवा त्या काय ते माहिती आहे, अशी जी नावं ठेवतात, म्हणजे द्वेष जो असतो त्या तो द्वेष कधीच करू नये असं महाराज सांगतायत. <clears throat> सोयऱ्या धायऱ्या कारणे समयानुसार मान द्यावा. उचित समय आहे, काहीतरी कार्य आहे घरामध्ये, त्यावेळेला सोयऱ्या धायऱ्यांचा मान असतो. एरवी तुम्ही दिव-, दिवसेंदिवस त्यांना बोलवून पाहुणचारामध्ये खर्च करू नका असं महाराज सांगतायत.